नमस्कार, स्वागत आहे तुमचं nrspaceमध्ये. आज आपण बघणार आहोत Matar Paratha. हा एकदम वेगळा आणि एक युनिक पराठा आहे. आजपर्यंत तुम्ही असा बनवलेला नसेलच. तर चला बघूया आपण हा पराठा कसा बनवायचा तो. तर यासाठी मी आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक चमचा जिरं टाकून घेत घेतलेला आहे. त्याचप्रमाणे थोडीशी मी बडीशेप घेतलेली आहे, जवळजवळ एक चमचाच आहे ती पण. त्यानंतर यामध्ये घालून घेऊया एक तुकडा आल्याचा आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या, त्याही मी बा तुकडे करून यामध्ये घातलेले आहेत. तसेच थोडासा लसूण घेतलेला आहे आणि भरपूरशी कोथिंबीर टाकलेली आहे. तुम्ही असा पराठा एकदा नक्की बनवा, खूपच छान लागतो. त्यानंतर मी एक वाटी मटार घेतलेले होते आणि त्याला व्यवस्थित बॉईल करून घेतलेले होते. आता मटार आपले इथे थोडेसे गरमच आहे, तुम्ही थंड करून घ्या. त्यानंतर यामध्ये टाकूया मीठ. मीठ टाकल्याच्या नंतर थोडीशी मी यामध्ये कसुरी मेथी घेतलेली आहे आणि तीही अशी यामध्येच बारीक करायची आहे. त्यानंतर थोडीशी आपण यामध्ये हळद टाकून घेऊया आणि हे सगळं आपण मिक्सरला बारीक वाटून घेऊया.
इथे मी अर्धी वाटी पोहे घेतलेले होते आणि ते पोह्यांना भिजत ठेवलेलं होतं. पाच दहा मिनटं व्यवस्थित ते भिजून मऊ झालेले आहे. त्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालून घेतली. कोथिंबीर या पराठ्यामध्ये जास्त घाला, चव छान लागते. त्यानंतर थोडासा ओवा घेतला आणि ओव्याला पण हातावर व्यवस्थित कुस्करून याच्यामध्ये मी टाकलेलं आहे. तसेच यामध्ये मी एक चमचा डाळीचं पीठ घातलेलं आहे. त्याच्याने चव पण छान लागते आणि पराठा पण खूप खस्ता होतो. त्यानंतर मी आता येथे गव्हाचं पीठ घेतलं आहे. जसे लागेल तशा पद्धतीने मी गव्हाचं पीठ घेणार आहे. आता मिक्सरमध्ये मी याला पाणी न टाकताच हे वाटण करून घेतलं आहे. वाटाणे, हिरवी मिरची, कोथिंबीर वगैरे सगळं टाकलेलं. आणि त्यानंतर हे पोहे, बेसन पीठ आणि आपलं गव्हाचं पीठ यामध्ये हे वाटण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. याच्यामध्ये लगेच पाणी वगैरे घालायचं नाही. आपण मटार हे जे आहे त्याला बॉईल केलेलं होतं, त्यामुळे त्याला एक पाणी सुटलेलं होतं. जो काही मसाला आपण त्याच्यामध्ये व्यवस्थित तो बारीक झालेला होता, त्यामुळे लगेच पाणी नाही घालायचं. पाण्याची गरज पडेल तशा पद्धतीने आपण याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. त्या त्याच्यामध्येच आपण व्यवस्थित हे पीठ मळून घेऊया. त्यानंतर मी लाग मला थोडंसं जरा कमी वाटलं होतं पा त्यामुळे मी आणखी थोडंसं गव्हाचं पीठ घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घेतलं आणि त्यानंतर मी हे पीठ एकदम मऊ असं होईपर्यंत त्याला व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. इतके छान याचे पराठे होतात आणि एकदम सॉफ्ट राहतात. बराच वेळापर्यंत हे सॉफ्ट राहतात पराठे. तुम्ही हे प्रवासाला पण नेऊ शकतात, मुलांच्या टिफिनला पण देऊ शकतात. यामध्ये पोहे घातलेले असल्यामुळे हे पराठे मऊ मऊ होतात आणि एकदम छान पण लागतात खायला. वरून असे क्रिस्पी आणि आतून एकदम मऊसूत असा पराठा तयार होतो हा. मी हे बनवल्यानंतर माझ्या मुलींनी तर लगेचच संपवले होते, <laughs> अजिबातच उरले नाही. तुम्ही पण नक्की एकदा बनवून बघा. यामध्ये असं पराठा लाटल्यानंतर तुम्ही याच्यामध्ये चीज वगैरे असं टाकू शकता. मी नाही टाकलं. त्यानंतर आता मी हे चौकोनी शेपचा पराठा करून घेत आहे. आतमध्ये मी फक्त तूप लावलेलं होतं.
तूप लावून त्याला चारही बाज बाजूंनी व्यवस्थित दुमडून घेतलं आणि त्यानंतर मी एक चौकोनी शेपचा असा पराठा तयार केलेला आहे. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या शेपचे पराठे बनवू शकतात आणि मुलांना टिफिनमध्ये पण हे पराठे देऊ शकतात. हा पराठा लोणचं, दही किंवा कसली टोमॅटोची चटणी वगैरे सॉस याच्यासोबत पण खूप छान लागतो खायला. आणि ह्या पराठ्याची टेस्ट एकदम समोसा कचोरी जसं आपण खातो ना बस तशीच लागते, खूपच छान लागते. कारण यामध्ये आपण बेसन पीठ टाकलेलं आहे आणि जे काही जो काही जो मसाला टाकलेला आहे त्याच्यामुळे याची टेस्ट खूपच भारी लागते. त्यानंतर आता हा जो पराठा आहे याला छानपैकी आपण तूप लावून सगळ्या बाजूने व्यवस्थित खरपूस असं भाजून घेऊया. हे पराठे कमी गॅसवरती व्यवस्थित खरपूस होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचं. तशाच आता मी हा चौकोनी पराठा बनवला होता त्याचप्रमाणे मी हा त्रिकोणी पण एक शेपचा पराठा बनवलेला आहे. आणि हा पराठा जो आहे याच्या आतमध्ये मी कुठल्याही प्रकारची स्टफिंग न टाकताही तो इतका छान असा फुगतो ना, खूपच छान लागतो आणि मस्त क्रिस्पी होतो. चहासोबत पण असं पराठे तुम्ही खाऊ शकतात किंवा मुलं मटार वगैरे खायला कंटाळा करतात किंवा अशा पद्धतीने तुम्ही त्यांना खाऊ घालू शकता. आता याच्यामध्ये पण तुम्ही पनीर किसून टाकू शकतात किंवा कुठल्या बटाट्याची वगैरे भाजी किंवा बटाटा बॉईल करून त्या ते पण स्टफिंग भरून असं पराठ्यामध्ये तुम्ही टाकून मुलांच्या डब्याला वगैरे किंवा नाश्त्याला देऊ शकतात. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या त्यांच्या पोटामध्ये जातात आणि पौष्टिक असे पदार्थ आपण त्यांना बनवून खाऊ घालू शकतो. आता हा हा पण पराठा एकदम छान मस्त क्रिस्पी असे पराठे तयार झालेले आहेत. तुम्ही पण एकदा नक्की असे पराठे करून बघा. माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या पराठ्यांची मी रेसिपी टाकलेली आहे, तेही नक्की बघा. बीटरूटचा पराठा आहे, पुन्हा मेथीचे वेगळ्या प्रकारचे पराठे आहेत, पालक पराठा, असे वेगवेगळ्या प्रकारचे पराठे च्या रेसिपी आहेत, त्याही तुम्ही नक्की बघा. हा पराठा तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, एकदम मऊसूत असा छान पराठा झालेला आहे. माझ्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. हा मी हनीसोबत दिला होता माझ्या मुलीला खायला, तिला फारच आवडला.
व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये वेगळ्या रेसिपीसोबत.